नगरपरिषदेसाठी अर्ज भरण्यासाठी अवघे काही दिवस शिल्लक असल्याने सध्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्यासाठी चढाओढ पाहायला मिळत आहे. आज पाचव्या दिवशी मुरगुड नगरपरिषदेमध्ये नगरसेवक पदासाठी 45 तर नगराध्यक्ष पदासाठी 3 अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये आज राष्ट्रवादी Congres पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांची पत्नी तस्लीम जमादार, ShivSena शिंदे गटातर्फे माजी उपनगराध्यक्ष जयसिंग भोसले यांच्या पत्नी अनिता भोसले आणि माजी नगरसेवक सुहास खराडे यांच्या पत्नी कांचना खराडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केले. त्याचबरोबर राष्ट्रवादी Congres पक्षातर्फे गोकुळचे माजी अध्यक्ष रणजितसिंह पाटील यांच्या पत्नी मंजुषादेवी पाटील यांच्यासह मुरगुडचे माजी नगराध्यक्ष फुलाबाई कांबळे, ShivSena पक्षातर्फे माजी नगराध्यक्षा शुभांगी गावणकर यांच्यासह माजी नगरसेविका, इतर नेते मंडळी असे एकूण 45 उमेदवारी अर्ज हे नगरसेवक पदासाठी दाखल करण्यात आले आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी अजून 2 दिवस शिल्लक असल्याने आणखी इच्छुक उमेदवार अर्ज दाखल करणार असून यावर्षीची मुरगुड नगरपरिषदेची निवडणूक ही आता चुरशीने होणार असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. शेवटचे 2 दिवस शिल्लक असल्यामुळे इच्छुक उमेदवारांनी नगरपालिकेमध्ये मोठी गर्दी केली होती. ऑनलाईन अर्ज भरायचे असल्याने अनेक उमेदवारांना अडचणी निर्माण झाल्या होत्या. मात्र त्यासाठी नगरपालिकेने विशेष कक्ष निर्माण केल्याने अर्ज दाखल करणाऱ्यास अडचणी आल्या नाहीत. संपूर्ण प्रक्रियेवर निवडणूक अधिकारी म्हणून तेजस्विनी खोचरे पाटील आणि मुरगुडचे मुख्याधिकारी अतिश वंजू हे लक्ष ठेवून आहेत.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या आज पाचव्या दिवशी दिनांक 14/11/2025 रोजी एकूण 48 फॉर्म प्राप्त झालेले आहेत, नामनिर्देशन फॉर्म. त्यापैकी 3 नामनिर्देशन पत्र हे नगराध्यक्ष पदासाठी आहेत आणि 45 अर्ज हे सदस्यांसाठी प्राप्त झालेले आहेत.
लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.